नमस्कार. कविता कविता म्हणजे काय, आपण कवितेसंदर्भात जाणून घेऊयात की कविता म्हणजे काय, एक कवी आपल्या कवितेत काय बघत असतो किंवा आपल्या कवितेत आपल्या भावना कशा पद्धतीने प्रकट करत असतो. मी सुद्धा एक कविता लिहिली आहे एका कवितेसाठी, तर कवितेवर कविता लिहिली आहे, तर ऐका. शब्द शब्द गीतात माळलेल्या कवितेसारखीच तर आहे ती. हळवी आहे, लाजरी आहे, कवितेसारखीच तर आहे ती. तिला भेटल्यानंतर, वाचल्यानंतर स्वरही होतात मधुर वगैरे, त्या मधुर स्वरांच्या ठाई ठाई स्वराधीन तर आहे ती. अन पावसात माळलेला गजरा जेव्हा भिजून ओला होतो, नजर होते निमित्त मात्र, शेवटी फक्त पाऊस उरतो. त्या पावसात माळलेल्या भिजलेल्या गजऱ्यासारखीच तर आहे ती. शब्द शब्द गीतात माळलेल्या कवितेसारखीच तर आहे ती. शब्द शब्द गीतात माळलेल्या कवितेसारखीच तर आहे ती. होय, तिला कविता ऐकवणं आता मात्र फार कठीण झालं आहे. की होय, तिला कविता ऐकवणं आता मात्र फार कठीण झालं आहे. कवितेलाच कविता ऐकवणं फार फार कठीण झालं आहे. की कवितेलाच कविता ऐकवणं फार फार कठीण झालं आहे. होय, तिला कवितेत माळताना मात्र जरा जपून पाऊल ठेवतो मी. की होय, तिला कवितेत माळताना मात्र जरा जपून पाऊल ठेवतो मी. कविता लिहिताना मात्र आता चाफा, तोफा, जुई, मोगरा सर्वांना सोबतच घेऊन बसतो मी. की कविता लिहिताना मात्र आता चाफा, तोफा, जुई, मोगरा सर्वांना सोबत घेऊन बसतो मी. तिला फुलांची उपमा दिली, फुलासारखीच तर आहे ती. शब्द शब्द गीतात माळलेल्या कवितेसारखीच तर आहे ती. शब्द शब्द गीतात माळलेल्या कवितेसारखीच तर आहे ती. ग्रेट. आणि ती कोण, पुढे लेखक लिहितात. आता ती म्हणजे कोण, पुढे लेखक पूर्ण करतात. ती म्हणजे कोण, तिच्यासारखीच तर आहे ती. फुलांवरचा सुगंधनी फुला समानच तर आहे ती. कादंबरीच्या प्रत्येक पानावरचा आभासच तर आहे ती. लेखकाच्या कल्पनेतली कादंबरीच तर आहे ती. शब्द शब्द गीतात माळलेल्या कवितेसारखीच तर आहे ती. हळवी आहे, लाजरी आहे, कवितेसारखीच तर आहे ती. आणि हो, थांबा, बाय the way पुढे अजून आहे. वाचलीत, ऐकलीत, अनुभवलीत कविता, तुम्ही स्वतः जगलेत मग. कविता म्हणजे फक्त काही अक्षर खेळ नाही. कविता म्हणजे फक्त काही यमक जुळवणी नाही. कविता असते सूर्यासारखी अखंड तेवत राहणारी, दाहक जरी असली तरी मायेची ऊब देणारी. कविता असते चंद्रासारखी शीतल शीतल वाहणारी. कविता असते ईश्वरासारखी विश्वासावर राहणारी.
कविता असते सागरासारखी, सर्वांना सामावून घेणारी. कविता असते पुंडलिकासारखी, विठ्ठलासुद्धा उंबरठ्याबाहेर उभं करणारी. की कविता असते पुंडलिकासारखी, विठ्ठलाला सुद्धा उंबरठ्याबाहेर उभं करणारी. कविता असते फुलपाखरासारखी, स्वच्छंदी खुशाल जगणारी. कविता असते कवितेसारखीच, बंधनात न हो ऐकून समजेल अशीही नाहीच ती. लेखकांच्या संस्कारातील उपमा आहे ती. शब्द, सूर, स्वर, सरगम गीतात माळलेला भाव आहे ती. शब्द शब्द गीतात माळलेल्या कविते आहे ती. शब्द शब्द गीतात माळलेल्या कवितेसारखीच तर आहे ती. धन्यवाद. आता कवितावर कविता लिहिणं हे माझ्यासाठी खूप कठीण काम होतं, तरीही मी त्याला कवितेत मांडण्याचा प्रयत्न केला आहे की एक कविता आपण सर्व वाचतो, ऐकतो तर आपल्याला खूप छान वाटतं, पण कवितेवरच कविता लिहिणं हे खूप महत्त्वाचं होतं. खूप मोठा टास्क होता माझ्यासाठी की यामध्ये मला प्रत्येक गोष्ट त्या पद्धतीनेच मांडायची होती. सो ती मांडली आणि खरंच खरं तर ह्या कवितेत मांडण्याचा प्रयत्न एवढाच होता की त्या कवितेला न्याय मिळावा आणि मी ते करण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.